Welcome to my channel limitless Anu. Friends, आप जानते हो कि रमाई महोत्सव ये 3 दिन का महोत्सव था और आज मैं आपको मिलवा रही हूँ rap स्टार saurabh Abhyankar जी. जरूर देखिए.
आंबेडकराईत आहे, त्यानं बाबासाहेबांना लेखणीमध्ये आणलं.
Hello hello
सुदामापासून भगवान गौतम बुद्धांचा संदेश, historic don.
hello.
बाबासाहेब काय म्हणले? जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत. दादांनी जसं संविधानाच्या मार्गानं शांतीचा उद्देश घेऊन बाबासाहेबांचा आंबेडकर थॉट, आंबेडकर थॉट मानणारा तरुण आहे. टाळ्या थॉट आमचा हा मनोज दादा गडबडे साहित्य लोकशाहीच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या समोर घेऊन आला. त्यासाठी एकदा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. समजा जणी दलाचा जवान पास मांडणारा पहिला तरुण आहे. जोरात. आणि त्यानं लिहिलंय हिपहॉपची फिलॉसॉफी. आम्हाला हिपहॉप माहित नव्हतं, rap माहित नव्हता. तो म्हणतो rap वर लोकांना फक्त नाचता येतं, पण त्यांनी वाचायला देखील शिकवलं. इन्स्टावरती त्यांना फॉलो करा. ते लिहितात त्यांच्या लेखणीमध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न, बेरोजगारीचा प्रश्न, मानसिक गुलामगिरी, राष्ट्रीय मैदानी खेळांना न्याय मिळाला पाहिजे आणि पर्यावरणामध्ये आज कशी रासायनिक शेती केली जाते, रुपयाचा प्रश्न, प्रॉब्लेम ऑफ रुपी हा देखील तुम्ही मांडलेला आहे तुमच्या गाण्यामध्ये. बाबासाहेबांचा प्रत्येक थॉट यांनी मांडलेला आहे, रुपयाचा प्रश्न देखील मांडलेला आहे. जोरात टाळ्या होऊन जाऊ द्यात.
काय म्हणते, मज्जा येत आहे की नाही? सगळ्यात आधी तर दादांना, मनोज दादांना खूप खूप धन्यवाद, त्यांनी मला इथे बोलवल्याबद्दल. आणि आज जे दादा तुम्ही मला आपल्या समाजाची जी ताकद देऊन दाखवून दिली, ताकद तर आधीपासूनच आहे. मी इकडं पहिली वेळा आलो तर एकदा तुमच्या सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर माझं नाव आहे saurabh Abhyankar आणि मी येतो अमरावतीवरून आणि मी rap करतो. Rap म्हणजे एक मी गाणं करतो आणि तुम्ही कुणी मला बघितलं असेल, एक नुकताच एक शो झाला MTV Hustle म्हणून, तर त्यामध्ये मी आपल्या लोकांना रिप्रेझेंट करत होतो. तर तिथं मला आपल्या लोकांना रिप्रेझेंट करायचा मौका भेटला, तर मला खूप चांगलं वाटत आहे. आणि आज तुमच्या समोर मी आज गाणं सादर करणार आहे. तर तुम्ही लोक तयार आहे का गाणं ऐकायला? पिंपरी चिंचवड मी विचारत आहे, तुम्ही तयार आहे काय? एक नंबर. तर एकदा माझ्यासोबत बोला, जय भीम. बोला जय भीम. अरे बोला जय भीम. तर आता जे मी तुमच्या समोर एक गाणं सादर करणार आहे, त्या गाण्याचं नाव आहे बैठे क्यों मौन. कारण आपले खूप लोक आपल्या पूर्वजांना विसरलेले आहेत. जेव्हा त्यांची पोटाची आग विझली तेव्हा ते आपल्या लोकांना विसरलेले आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी काय केलं ते विसरलं आहे. पण आपण बाबासाहेबाची औलाद आहे, आपण इतिहास वाचणारे आहे, आपण सहजासहजी विसरणारे नाही आहे.
की तुम्ही जे लोक करता, आज जे स्वातंत्र्यात आहे ते आमच्या लोकांमुळे. आणि मग लोक म्हणत होते की तू बाबासाहेबाचं नाव एवढ्या मोठ्या स्टेजवर कसं घेतलं, तर मी त्याला म्हणत होतो तुमच्या समोर करोड जरी जनता आली तरी तुम्ही तुमच्या मायबापाचं नाव विसरणार नाही. म्हणून मी या स्टेजवर
क्या बात है दादा,
मी माझ्या बापाचं नाव विसरणार नाही आहे. आणि मला खूप चांगलं वाटत आहे की मी माझ्या एरियामध्ये राहत होतो, मी पण असंच लहान मुलांसारखं बसत होतो. आज मी इथे आहे आणि मला वाटते येणारी ज्या माझे जनरेशन आहे, जे लहान लहान पोरं आहे, तुम्ही हे सगळे पाहताय, हे पण उद्या जाऊन आपल्या समाजाचं नक्की प्रतिनिधित्व करेल.
क्या बात है दादा, कडक.
आणि तुम्ही स्पेशली आया बहिणींसाठी तुम्ही कधी तुमच्या पोराला कोणती गोष्ट करण्यास मनाई करू नका. ते स्पोर्ट असेल, ते आर्ट असेल, अभ्यास तर आपण आधीपासून करत आहे, कारण आपलं पहिलेपासून लक्ष आहे आपल्या शासन करती जमात बनायचं आहे.
हा दादा वा, कडक कडा कडा.
आणि हे आपल्याला शिकल्याशिवाय होणार नाही. म्हणून मी एक rap करायच्या आधी तुम्हाला एक गाणं ऐकवतो. हे मी लिहिलेलं आहे, तर तुम्ही ऐका. रेडी आहे काय? ठीक आहे. हा, लय खवलत जाय माया जीव, जवळ लोक पाव बंगले वाले, माया मोहल्ल्यातल्या काकू तिथं जात जात भांडे घासाले. वाटत होत मी कसं हे बंद करू, हे बंद करू, डोळ्यासमोर येत होती गोष्ट. आता आमचे उभे झाले बंगले, जवळ पुस्तक बनवले दोस्त.
क्लॅप क्लॅप पाहिजे.
आता आमचे उभे झाले बंगले, जवा पुस्तक बनवले दोस्त. बाबासाहेब म्हणत होते शिका, फक्त स्कॉलरशिप पुरते हे शिकले, काही चांगल्या पदावरती टिकले, पण त्याच्यापैकी गेले विकले. अबे निळ्या रंगाची हे चळवळ, अबे निळ्या रंगाची हे चळवळ, शासन करती जमात बनन म्हटलं. आता आता आमचे उभे झाले बंगले, जवा पुस्तक बनवले दोस्त.
क्या बात है, टाळ्या कंटिन्यू.
तो इंडिया का हमारा कल्चर है पुराना, मालूम हुआ तभी तभी शौक हुआ जमाना. घमंड पाले जो भी सुनो स्टोरी ऑफ सुदामा, आदिवासी थे वो हमने लिखा तभी विमाना. फिलोसॉफी, लिटरेचर, मैथमेटिक्स और योग, एस्ट्रोनॉमी, साइंस, आयुर्वेदा का था हमें बोध. फिर आए थे ये चोर नॉलेज ढापा हमसे बहुत, फिर पीटे ढिंडोरा हमने ही लगाया शोध. अब नॉलेज की बात नहीं, नियत का यहाँ मुद्दा. तुम बोले जेंटलमैन लेकिन आत्मा नहीं शुद्ध, खाने के लिए भी तुमको करना पड़े युद्ध. तब शांति का संदेश फैला रहे थे बुद्ध.
देख रहा मैं सीन में कुछ खास बात नहीं, थोड़े छोड़ के बाकी के मेरे आसपास नहीं. रिप्रेजेंट करता हूँ मैं डॉक्टर आम्बेडकर थॉट, करके मुद्दे की बात करता, बकवास नहीं. बैठे क्यों मौन सारे, बैठे क्यों मौन? मत हमारे पूर्वज थे कौन, भूलो मत हम है historic don. मराठी मावळा मी बोला जय महाराष्ट्र. पुरा भारत वाचवाले आमचे लय कष्ट. क्लब फब नाही वाटे, ढोल ताशे मस्त. दान देतो पैसा पाणी शिक्षण अन रक्त. बनवलं त्यानं मावळा हे बक्षीस भाई. कशाची कमतरता तेव्हा भासलीच नाही. माझ्या राजाने शिकवलं करा स्त्रियांची इज्जत, त्याच्या दरबारात कधी बाई नाचलीच नाही. एनर्जी पूरा दिन भाई, व्यूज कमाने के लिए करना पड़े यूज थोड़ा ग्लैमर और चैन, मेरे इतने बुरे दिन नहीं.
rap पे लोग डांस करते हैं, लेकिन सौरभ भाई rap से हमें इतिहास याद दिलाया है, इतिहास पढ़ना सिखाया है.
ये सम्राट अशोका की भूमि, दिमाग उनका मेरे में है, if you don't know me. Rap में भी साइंस मैथ वाली भाषा लिखूं, रिसर्च करके लिखूं, जैसे बाबा मेरे होमी. वाटते जर यानंतर मी एक गाणं करणार आहे ज्याचं आहे आणि अमरावतीचा पोरगा. ओ दोन आणि अमरावतीचा पोरगा खरा.
शाही ते लोकशाही,
अस्तित्वाची लढाई.
शाही ते लोकशाही, पर्याय फक्त मनोज भाई.
आला अमरावतीचा पोरगा, खरं खरं मी सांगतो, अरे गाण्याचं माया मी मांडतो. अरे येऊ द्या कोणी शब्दाला तुम्ही टाळतो. अरे शिवरायाचा मावळा हा मी भेट नाही पण वाढतो. अरे शिवरायाचा मावळा हा मी भेट नाही पण वाढतो. अरे मराठा मराठी आम्ही आमच्या हातानं वाकडे फाडतो. अरे शिवरायाचा मावळा हा मी भेट नाही पण वाढतो. एकदा तुमच्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
पाहिजे.
येतो छोट्याशा गावातून दोस्ता, भले म्हणते अमरावती पोट्टा, ना मी बोलत कधी रे खोटा, सत्य निघाला छातीने स्वतः. माया लोकांचा उचलतो मुद्दा, माया प्रश्नाने देतो मी गुत्ता. काही कुत्रे माईकवर भुकतात, असे हाकलले की मग भुकता. आणि आता मवा हसे जहाँ पे अभी तक हिप हॉप का भी सीन नहीं था. बॉलीवुड का वाले सुनते थे हम, घरों में सुनते थे भीम गीता. तरह से देखा मैं लोगों का मेला, मेरा सबसे दिल मिला. कभी सवाल लिखने का चालू हुआ मेरा सिलसिला. अमरावतीचा पोरगा मी फाडतो, शिवरायाचा मावळा हो मी रत नाही पण बेवाळतो.
अरे शिवरायाचा मावळा हो मी नाही पण बेवडतो. मरद मराठे आम्ही रे, आमच्या हातानं वागले फाडतो. शिवरायाचा मावळा हो मी नाही पण बेवाडतो. Thank you, thank you. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल.
लव you दादा, लव you. Pimpri Chinchwadkar, असा तुमचं प्रेम राहील. बाबासाहेबांचा खरा अनुयायी 100 RBH Saurabh Abhyankar.
Saurabh Abhyankar ने इस तरह से कुछ माहौल ही बदल दिया था. पिंपरी चिंचवड़ नगरवासी खुश हो गए उनसे मिलकर.
पुढचं बक्षीस घ्यायला येतोय कोण?
यहाँ आने से उनको भी खुशी हुई, ऐसे उन्होंने बताया. साथ ही कुछ प्राइज डिस्ट्रीब्यूशन भी उनके हाथ से हुआ. इसी के साथ मिलते हैं नेक्स्ट vlog में. जय भीम.